नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेची जी काही ई के वाय सी आहे ते तुम्ही तुमच्या घरबसल्या तुमच्या मोबाईलवरून कशाप्रकारे करू शकता. तर त्याकरता तुम्हाला जे काही लागणारे डॉक्युमेंट आहेत त्याकरता घरातील तुमचं जो लाभार्थी आहे त्याचं आधार कार्ड आणि सोबत एक तुमच्या घरातील व्यक्तीचं आधार कार्ड आणि त्या आधार कार्डला लिंक असलेले मोबाईल नंबर. तर त्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलचं कोणतं एक ब्राउझर ओपन करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला लाडकी बहीण टाईप करायचं आहे आणि टाईप करून सर्च केल्यानंतर तुम्हाला पहिली वेबसाईट येते, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ही जी काही ई के वाय सी आहे यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो काही लाभार्थी आहे त्याचा या ठिकाणी आधार क्रमांक टाकायचा आहे, या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे, त्यानंतर खाली स्क्रॉल करायचं आहे आणि मी सहमत आहे या बटनावरती क्लिक करून पुढच्या पेजवर जायचं आहे. आणि पुढच्या पेजवर गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीचं जे काही आधार आहे, आधार आणि मोबाईल नंबर लिंक असलेला ओ टी पी तो त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या प्रकारे प्रोसेस करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या लाडक्या बहीण ही जी काही योजना आहे त्याचा ई के वाय सी तुम्ही तुमच्या घरबसल्या करू शकता तुमच्या मोबाईलवर. तर धन्यवाद, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूयात एक नवीन व्हिडिओ घेऊन.